माननीय मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार राज्यामध्ये 100 दिवसाचा कृती कार्यक्रम व महाआवास अभियान सन 2024-25 अंतर्गत राबविण्यात येत आहे. यामध्ये घरकुलांना उद्दिष्टाप्रमाणे मंजुरी देणे, मंजूर घरकुलांना पहिला हप्ता वितरित करणे, सर्व घरकुले भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे हे उपक्रम समाविष्ट आहेत. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या निर्देशानुसार जिल्ह्यात सर्वत्र एकाच दिवशी 16,903 घरकुल लाभार्थ्यांच्या घरकुलाचे भूमिपूजनाचा कार्यक्रम आज गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता सर्व ग्रामपंचायतीमध्ये आयोजित करण्यात आला होता. ठाणे जिल्ह्यातील केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत घरकुल योजनेअंतर्गत एकूण 16,903 घरकुल लाभार्थ्यांचा घरकुल भूमिपूजन कार्यक्रम दिनांक 27 मार्च 2025 रोजी ग्रामपंचायत स्तरावर संपन्न झाला असून भिवंडी तालुक्यातील राहूर ग्रामपंचायतीमधील कुंभारपाडा येथे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे व मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या शुभहस्ते घरकुल भूमिपूजन करण्यात आलं आहे. तसेच जिल्हाधिकारी अशोक शिनगारे व मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी शापूर व मुरबाड येथील ग्रामपंचायतीच्या घरकुल भूमिपूजनास भेट दिली. कल्याण तालुक्यातील घोटसई ग्रामपंचायतीमध्ये घरकुल भूमिपूजन कार्यक्रम जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालिका छायादेवी सिसोदे यांच्या उपस्थितीत पार पडला. त्या अनुषंगाने जिल्ह्यात सर्वत्र ग्रामपंचायत स्तरावर ग्रामीण गृहनिर्माण अभियंता, ग्रामपंचायत अधिकारी व स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या सहभागाने घरकुल भूमिपूजन कार्यक्रम राबविण्यात ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी सर्व गटविकास अधिकारी यांना निर्देश दिले व घरकुल भूमिपूजन कार्यक्रमामध्ये लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ, लाभार्थी यांना मोठ्या प्रमाणात सहभागी करून घरकुल भूमिपूजन कार्यक्रम राबवण्यात यावा असे आवाहन जिल्हा परिषदमार्फत करण्यात आले होते. ठाणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यात गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता, ग्रामपंचायतमधील लोकप्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामस्थ व लाभार्थी यांच्या उपस्थितीत भूमिपूजन सोहळा पार पडला. जिल्ह्यात सर्वत्र ग्रामपंचायत स्तरावर ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.